नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान विधानसभा निवडणुकीत संपूर्ण राज्य पिंजून काढल्यानंतरही ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसला दारुण पराभव सहन करावा लागला पराभवाचे ओझे दूर करून शरद पवार पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय झाले विधानसभा राष्ट्रवादी तर... काँग्रेसला अवघ्या दहा जागांवर विजय मिळवला शरद पवार यांचा पश्चिम महाराष्ट्रातील झंझावाती प्रचार चर्चेचा विषय बनला होता त्यानंतर झालेल्या निकालाने अनेकांना धक्का दिला शरद पवार आगामी काळासाठी पक्षात काही महत्वपूर्ण बदल करण्याची तयारी करत असून भाकरी फिरवणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे दरम्यान शरद पवार आता पक्षात भाकरी फिरवणार आहेत पक्षातील विविध पदांवर बदल केले जाणार आहेत युवक अध्यक्ष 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 युवती विद्यार्थी महिला आठ आणि नऊ जानेवारी रोजी मुंबईत महत्वाची बैठक आयोजित केली आहे या बैठकीला शरद पवार स्वतः उपस्थित राहणार असून या बैठकीत पक्षांतर्गत बदलावर चर्चा होणार आहे आठ जानेवारीला सर्व सेलचे प्रमुख आमदार खासदार आणि विभाग प्रमुखांची बैठक होईल तर नऊ जानेवारीला शरद पवार आमदार खासदार माजी आमदार आणि जिल्हाध्यक्षांबरोबर आणि जिल्हाध्यक्षांसोबत चर्चा करणार आहेत यानंतर पक्षातील प्रमुख बदल करण्यात येतील शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहे शरद पवारांच्या भाकरी फिरवण्याच्या निर्णयामुळे जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर कोणताही निर्णय घेतला जाईल याबाबत सस्पेन्स कायम आहे जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पदावर कायम ठेवण्याची मागणी एका गटाने केली आहे अजित पवारांनी फूट पाडून वेगळी चूल मांडल्यानंतर अनेक नेते आमदार त्यांच्या सोबत केले त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लक्षात घेता जयंत पाटील यांना प्रदेश अध्यक्षपदी पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे नेमका आता शरद पवार काय निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं ला आहे